प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विद्यालय शाखा बांबवडे यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. शंभर फुटी गुफा, बारा ज्योतिर्लिंग, धबधबा, पाच फुटी भगवान शंकरांची मूर्ती देखाव्यांच्या माध्यमातून तेवीस तारखेपासून शिवभक्तांना पाहायला मिळणार आहे. या देखाव्याचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती संगीता बहेनजी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
यावर्षी दोन हजार पंचवीस साली ब्रह्माकुमारी विद्यालय बांबवडे गेले आठ दिवस वेगवेगळ्या गावांच्यामध्ये शिवाचा ध्वज फडकवला जात आहे. त्यामध्ये गावं आहेत की सरूड गोगवे, सरूड वाडीचरण, बांबवडे, सोनोडे, मानकरवाडी, चरण, डोनोली अशा ठिकाणी गेले आठ दिवस शिव परमात्म्याचा ध्वज फडकवला जात आहे. यावर्षी दोन हजार पंचवीस या ठिकाणी ब्रह्माकुमारी विद्यालय जव जवळच पाठीमागं जागा आहे, त्या जागेवरती बारा ज्योतिर्लिंगम, ज्या आपण भारत देशामध्ये अनेक ठिकाणी जाऊन बारा ज्योतिर्लिंगमचं दर्शन घेत आहे. तर अनेक ठिकाणावरून जाण्यापेक्षा एकाच ठिकाणी एकाच वेळेला बारा ज्योतिर्लिंगमचे आपल्याला दर्शन होणार आहे. असा दिव्य आणि भव्य प्रोग्राम बांबवडे या ठिकाणी बा शंभर फुटी गुफा बनवली जाणार आहे. त्या शंभर फुटी गुफेमध्ये अकरा शिवलिंग बसवले जाणार आहेत. बारा फुटी धबधबा बनवला जाणार आहे. त्या धबधब्याजवळ बारा फुटी शिवलिंग, पाच फुटी शंकराची मूर्ती आणि तीन फुटी नंदी ठेवला जाणार आहे. ह्याचा उद्देश आहे की अनेक भक्तांनी आजूबाजूच्या गावातून, शाहूवाडी तालुक्यातून पुऱ्या शिवप्रेमी शिवभक्तांनी येऊन या प्रोग्रामचा लाभ घ्यावा.
बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.